देखील या ठिकाणी भेट देणार आहेत आणि त्यांना ते येण्यापूर्वी आम्ही आज या ठिकाणी आढावा घेण्या ठिकाणी उपस्थित झालात त्याबद्दल आपल्या सर्वांचे देखील आभार व्यक्त करतो.
हे जे तुमच्या समोर दिसत आहेत ह्याला आपण फ्लोटिंग डिव्हाइस म्हणतो, म्हणजे घरातील टाका.
बघा, हे आपल्याकडे ग्रीन पिट्स असतात, झाडांच्या फांद्या. सगळ्यांच्या शेतात आजूबाजूला ही आग विझवायची एकदम सोपी पद्धत. समजा आग लागली आणि ती आग पसरत जात आहे, तर एकदम सोपं काम आहे की ह्या आगीला आता विझवायचं आहे तर कसं करायचं आपण? झाडाच्या फांद्या घ्यायच्या आणि त्या आगीला पिटायचं.
बहुत बढ़िया.
हे बिना पाण्यानं विझून जाईल. जी आग पसरत जात आहे ते आग समोर पसरणार नाही.
आपल्याला, कारण की तो बुडत आहे, त्याचा मेंदू ब्लॅक आहे, तो आपला प्राण वाचवण्याचा प्रयत्न करतो. त्यांनी जर झोपायचं आहे आणि हळूहळू ओढून त्याला आपल्याला बाहेर काढायचं आहे. तर हे काही प्रोटोकॉल्स असतात, जर याचे आपण तंतोतंत पालन केले तर निश्चितच आपल्याला लोकांचे प्राण वाचवता येऊ शकते. चला
आता एक दोन तीन म्हणला का खांद्यावर घ्यायचा. एक दोन तीन, चला.
ऐसा हा काही बोलायचं आहे का?
आता आपण यांना कुठेही कॅरी करू शकतो. हे नेणं एकदम सोपं आहे आणि इथल्या कसल्याही प्रकारची भीती नाही, कसल्याही प्रकारचा इथं पडण्याचा घाबरण्यासारखा काहीच नाही आहे. आपल्याला माहिती असली पाहिजे. समजा एखाद्या ठिकाणी किंवा आपल्या समोर एखादा ऍक्सिडेंट झालाय, अचानक कुठे गाडीला आग लागली तर त्याला आपण वाचवू शकतो. समजा एखाद्या ठिकाणी इलेक्ट्रिक शॉर्ट शॉर्ट सर्किट, आगीला त्वरित कसं विझवायचं ते पण माहिती आपण आपल्याला दिसत आहे. याला म्हणतात फायर एस आम्ही याला फर्स्ट एड म्हणतो. जसं आग लागली फायर एक्सटिंग्विशर म्हणजे त्वरित तिथंच विझून जाईल. याला वापरायचं कसं, तर वापरायच्या आधी सर्वात पहिले लक्षात ठेवायचं की याच्यावर लिहिलेलं का साधन नाही केलं, फक्त दोन बांबू आणि एक चादर पासून हा स्ट्रेचर तयार झालेला आहे.
त्याला फिरवून ना छान.
सोप्या पद्धतीनं बनवू शकतो. याला चार लोक पकडून खांद्यावर पकडूनही आपण नेऊ शकतो.